उद्योगपती अनिल अंबानींनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. भेटीचं कारण मात्र अस्पष्ट. आदित्य ठाकरेला ताब्यात का घ्यायचं? उच्च न्यायालयाचा पोलिसांना सवाल. मेरा वचन ही है मेरा शासन, मुख्यमंत्र्यांसमोर पंकजा मुंडेंची डायलॉगबाजी. पंकजांनी स्वतःला दिली बाहुबलीतल्या शिवगामीची उपमा. सुरेश धसांकडून Devendra Fadnavis आंचा उल्लेख बाहुबली. फडणवीसांना बाहुबली म्हटलेलं आवडत नाही, पंकजा मुंडेंचं सभेतच धसांना प्रत्युत्तर. काहींनी बीडची प्रतिमा मलिन केली, सुरेश धस यांच्या भर कार्यक्रमात मुंडेंना टोला. धसांच्या टोलेबाजीवेळी पंकजा मुंडे व्यासपीठावरच. पुण्यात जीबीएसचे 4 रुग्ण आढळले. पुण्यात जीबीएसची रुग्णसंख्या 170 वर. आतापर्यंत 5 रुग्णांचा मृत्यू. दिल्ली विधानसभा भाजपच्या ताब्यात जाण्याचे संकेत. एक्झिट पोलचे आकडे भाजपच्या बाजूनं. 35 ते 45 जागांसह भाजप करणार सत्तेचा दावा.